नमस्कार, माझ्या चॅनलच्या माध्यमातून आज आपण हिट अँड रन जो नवीन कायदा पारित करण्यात आला त्या कायद्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संगीता आंभोरे. आपण आज बघणार आहोत, केंद्र सरकारने हिट अँड रन हा नवीन कायदा अस्तित्वात आणलेला आहे. म्हणजे त्या कायद्यामध्ये, जुन्या कायद्यामध्ये सुधारणा करून तो कायदा पारित करण्यात आलेला आहे. परंतु या कायद्याच्या निषेधार्थ देशभर असंतोषाची लाट उसळली आहे. कायद्याच्या विरोधात सर्वच ट्रक ड्रायव्हर असतील किंवा अन्य ड्रायव्हर असतील यांनी रस्त्यावरती येत रस्ता रोको तथा ठिकठिकाणी आंदोलनं केली आहे. आपण बघतो आहोत, ड्रायव्हर संघटनांनी देखील याला जास्तीत जास्त विरोध दर्शवला आहे आणि नेमकं हा कायदा काय सांगतो आज आपण याबाबतच जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण हिट अँड रन कायद्याविरोधातील ट्रक चालकांच्या आंदोलनाचे देशाच्या 8 राज्यांमध्ये तीव्र पडसाद उमटले आहेत, जसे की मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र, राजस्थान, बिहार, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पंजाब आणि गुजरातमध्ये या आंदोलनाचा प्रभाव जाणवत आहे. राज्यामध्येही विविध शहरात झालेल्या या आंदोलनाचा मोठा फटका सार्वजनिक वाहतुकीला बसला आहे. मुंबई, ठाणे, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नाशिक, कोल्हापूर आणि सांगलीमध्ये चालकांनी याबाबत आंदोलनं केली आहेत. तो कायदा काय आहे, त्यामध्ये काय बदल करण्यात आलेला आहे, कायद्यात बदल केल्यानंतर चालक आक्रमक का झाले आहेत, त्याचबरोबर याचा परिणाम काय आहे, याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. तर केंद्र सरकारने आणलेल्या हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ देशभरातील ट्रक डंपर चालक संपावर गेले आहेत. हा कायदा चुकीचा असून तो मागे घ्यावा अशी त्यांची मागणी आहे. या मागणीसाठी मुंबई, इंदोर, दिल्ली, हरियाणा, यूपीसह अनेक ठिकाणी ट्रक चालकांनी आपले ट्रक रस्त्यावर उभे करून रस्ते अडवले आहेत. आता नेमका हिट अँड रन म्हणजे काय? तर ज्या प्रकरणामध्ये वाहनांच्या धडकेनंतर चालक घटनास्थळावरून पळून जातो ती प्रकरणे हिट अँड रन म्हणून गणली जातात. हिट अँड रन प्रकरणामध्ये अनेक वेळा जखमी व्यक्तीला वेळीच रुग्णालयात नेल्यास किंवा प्राथमिक उपचार मिळाल्यास तो वाचू शकतो किंवा प्राथमिक उपचार मिळाल्यास तो वाचू शकतो. जुन्या कायद्यानुसार हिट अँड रन प्रकरणात 2 वर्षाच्या तुरुंगवासाची तरतूद होती आणि जामीनही मिळत होता. आता केंद्र सरकारच्या माध्यमातून मोटार वाहन कायदा पारित करण्यात आलेला आहे. नवीन कायद्यानुसार वाहन चालक अपघात करून फरार झाल्यास तसेच प्राणघातक अपघाताची माहिती पोलिसांना न दिल्यास चालकांना 10 वर्षापर्यंत तुरुंगवास होण्याची शक्यता आहे.
यापूर्वी आरोपीस कलम 34A अंतर्गत आरोपीला फक्त 2 वर्षापर्यंत तुरुंगवास भोगावा लागत होता. यासोबतच 7 लाख रुपये दंड देखील आकारण्यात येणार आहे. यालाच हिट अँड रन कायदा असे म्हटले आहे. यापूर्वी या प्रकरणात आरोपी चालकाला काही दिवसात जामीन मिळायचा आणि तो पोलीस ठाण्यातून बाहेर पडत असे. मात्र या कायद्याअंतर्गत 2 वर्षाच्या तुरुंगवासाचीही तरतूद होती. हिट अँड रन कायद्याविरोधात वाहतूक संघटना आक्रमक झाल्या आहेत. तसेच काळी पिवळी संघटनांनी देखील 3 दिवस बंद कलम 104 मध्ये हिट अँड रन कायद्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. नव्या तयार करण्यात आलेल्या भारतीय न्याय संहितेच्या कलम 104 मध्ये हिट अँड रन कायद्याचा समावेश करण्यात आलेला आहे. यानुसार चालकाच्या पद्धतीने वाहन चालवल्यामुळे किंवा निष्काळजीपणामुळे एखाद्याचा मृत्यू झाल्यास चालकाला जास्तीत जास्त 7 वर्षाची शिक्षा आणि दंडही ठोठावला जाईल. कलम 104A मध्ये याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तसेच त्याचवेळी कलम 104B मध्ये असे स्पष्टपणे लिहिले आहे की जर अपघात झाला आणि वाहनाला धडक दिल्यानंतर चालक स्वतःला किंवा वाहनासह घटनास्थळावरून पळून गेला तर त्याला 10 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा होईल. केवळ ट्रक चालकच नाही तर बस, टॅक्सी, ऑटो चालकही याला विरोध करत आहेत. नवीन नियम खाजगी वाहन चालकांनाही लागू होतील. नवीन कायद्यातील तरतुदी खूप कडक असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. ट्रक चालकांच्या संपामुळे आरोग्य व्यवस्थेवरती ताण आला असून हिट अँड रन याकडे पाहिले तर नवीन कायद्याच्या कडकपणाचे कारण समजू शकते. सरकारी आकडेवारीनुसार दरवर्षी 50,000 लोक हिट अँड रन प्रकरणामध्ये आपला जीव गमावतात. आंदोलक वाहन चालकांनी असा युक्तिवाद केला की धडकेनंतर पळून गेल्यास नवीन कायद्यानुसार त्यांना कठोर शिक्षा भोगावी लागेल आणि थांबल्यास घटनास्थळी उपस्थित जमावाकडून त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो. अनेकदा रस्ता अपघात झाल्यास घटनास्थळी उपस्थित जमाव संतप्त होऊन चालकांवर हल्ला करतात. अनेक वेळा हा हिंसक जमाव केवळ मारहाण करून शांत बसत नाही आणि प्रकरणात मॉब लिंचिंगचे रूप येते. मात्र नव्या कायद्यात वाहन चालकांनाही काही बाबतीत दिलासा मिळणार आहे. वाहनाने धडकल्यानंतर व्यक्तीने चुकीच्या पद्धतीने रस्ता ओलांडल्यास किंवा वाहनासमोर आल्यास चालकाला जास्तीत जास्त 5 वर्षाची शिक्षा आणि दंड भरावा लागेल. मात्र चुकीच्या अपघात झाला तर चालकाला 10 वर्ष तुरुंगवास भोगावा लागेल.
तसेच हिट अँड रन कायद्याबाबत काय म्हणतात कायदेतज्ञ हे देखील आपण आता यावेळी जाणून घेणार आहोत. हिट अँड रन कायद्याबाबत नव्या कडक तरतुदीमुळे आव्हान वाढू शकते असे कायदेतज्ञांचे म्हणणे आहे. वास्तविक अपघातानंतर चालकाला पोलीस किंवा दंडाधिकाऱ्यांना कळवावे लागेल असे त्यात म्हटले आहे. जर तो पीडितेला मृत सोडून पळून गेला तर त्याला 10 वर्षाची शिक्षा किंवा कारावास आणि दंडही होऊ शकतो. हा दुहेरी त्रास असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. अपघातानंतर ड्रायव्हर थांबला आणि पीडित व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचा विचार केला तर जमाव त्याला बेदम मारहाण देखील करू शकतो. अशा घटना अनेकदा घडल्या आहेत. आता जर तो थांबला नाही तर त्याला 10 वर्षाच्या कारावासाची शिक्षा होणार आहे. अशा प्रकारे हा कायदा दुधारी तलवार ठरू शकतो आणि त्यामुळे आंदोलने सुरूच आहेत. तर आपण आज हिट अँड रन या कायद्याबाबत जाणून घेतलं आहे की हिट अँड रन कायदा नेमका काय सांगतोय आणि नवीन तरतुदीनुसार नेमके चालक मालक संघटना ज्या आहेत ह्या आक्रमक का झाल्या आहेत हे देखील आपण यावेळी जाणून घेतलेलं आहे. तर चालकांचे म्हणणे देखील कायदेतज्ञांच्या म्हणण्यासारखेच आहे की घटनास्थळी जर ड्रायव्हर काही वेळ थांबला तर जमाव त्या ठिकाणी त्याला बेदम मारहाण करून ड्रायव्हरला त्याचा जीव देखील त्या ठिकाणी गमवावा लागू शकतो. म्हणून याबाबत सरकारने काळा कायदा बंद करावा असं चालकांचं या ठिकाणी म्हणणं आहे. तसेच चालक मालक संघटना देखील याबाबत हा कायदा तात्काळ बंद करण्यात यावा, तात्काळ रद्द करण्यात यावा यास्तव काही ड्रायव्हर संपावर गेले आहेत तथा काही संघटनाकडून याला तीव्र विरोध देखील होताना आपल्याला दिसतो आहे. तुर्तास एवढेच. M24 live news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी संगीता आंभोरे आणि आपण पाहत आहात M24 live news channel. आवडल्यास आमचा व्हिडिओ नक्की शेअर करा. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे यासाठी प्लीज कृपा करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.